नमो बुद्धाय, जय भीम, जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. बोलताना थोडे शब्द इकडे तिकडे झाले तरी माफ करा. बंधूनो, मी जी सिरियल घेतलेली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित, की बाबा बाबासाहेबांच्या ज्या काय आठवणी येत होत्या असे मी फक्त दोन तीन एक लहानपणचे बनवलेले आहे त्या गाडी वानवाच्या संदर्भात, त्याच्या काही अगोदरचे बाबासाहेबांच्या जन्माच्या अगोदरचे मी काढलेले व्हिडिओ, म्हणजे बाबासाहेबांच्या संदर्भात आता हा सिलसिला मला चौदा एप्रिलपर्यंत ठेवायचा आहे. बा म्हणून तुम्हाला मी सांगतो की माहिती माझ्याकडं अमूल्य अशी माहिती मिळेल तुम्हाला, भरीव अशी माहिती मिळेल तुम्हाला. आणि म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ते बटन दाबा, कसलं बटन असतं ते दाबा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबानो, धम्मदान मात्र आवश्यक देत जा. माझा धम्मदानाचा पे फो फोन पे क्रमांक आहेत ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. माझे व्हिडिओ आवर्जून पहा. आवर्जून याच्यासाठी म्हणतो मी की ह्या रि व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी मिळण्यासारखं आहे. म्हणून आज मी जो व्हिडिओ काढतोय बाबानो, आज मी जो तुमच्या तुम्ही तुम्हाला व्हिडिओ देतोय ना, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आपोआप तुमच्या मनामध्ये हुंदका दाटून येईल, माता रमाईची आठवण येईल, बाबासाहेबांची आठवण येईल. म्हणून म्हणून मी विनंतीपूर्वक सांगतो की आजचा माझा व्हिडिओ ऐकत असताना जरी तुमच्या डोळ्यात पाणी आलं तरी ते पाणी खळखळून वाहू द्या रे, खळखळून वाहू द्या, खळखळून वाहू द्या. त्यांना आटवू नका, त्यांना थोपू नका, त्यांना रोखू नका. अखिल भारतीय पददलितांचे उद्धारक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ramai या पत्नी, भारतीय दीनदलितांच्या अद्भुतयासाठी, उन्नतीसाठी, ऊर्जेसाठी बाबासाहेबांनी जे अपार कष्ट घेतलेले आहेत, त्या अपार कष्टाची अपार कष्टाची प्रेरणा जर करणे असेल तर ती माझी ramai होती. अनेकदा बाबासाहेबांवर अनेकदा प्राणघातक संकटे आली. महाडच्या चवदार तळ्याचा ज्यावेळी बाबासाहेबांनी स सत्याग्रह केला त्यावेळी अनेक लोक काट्या वगैरे घेऊन बाबासाहेबांवर हल्ला केला होता. डोक्यामध्ये बाबासाहेबांची काटे लागली होती, रक्तस्राव झाला होता. त्या ठिकाणी असणारे सहस्त्रबुद्धे यांनी मात्र बाबासाहेबांना एक सुरक्षित मार्ग घेऊन गेले. नंतर तो काय निवाडा न्यायनिवाडा झाला असेल तर असेल. ज्यावेळी मी चवदार तळ्याचा सत्याग्रह सांगन त्यावेळी त्याचा इतिहास मी पूर्ण सांगेन.
पण आज मी रमाईची मला आठवण का प प्रकर्षानं जाणवली की म्हणलं चला बाबासाहेबांना सांगत असताना ramai त्यांच्या जीवनामध्ये लवकरच आल्या ना, कारण बा बारा ते बारा चौ ते चौदा वर्षापर्यंत असताना बाबासाहेबांचं लग्न झालं. कारण त्या काळामध्ये लहानपणी लग्न होत होते ना, आणि लहानपणी लग्न व्हायचं म्हणजे नवरी नवरदेव किती तर सोळाच्या आतला, नवरी किती तर बाराच्या आतली, हे त्याच्याही खाली म्हणून तुम्ही त्याच्याही लहानपणी लग्न होत होती. त्या मुला मुलींना वर वर वधूला कळतही नव्हतं की भाऊ भाऊ बाहुली बाहुलीचा खेळ आहे का माझं खरंच लग्न लागते. आता आपण लहान मुलं खेळताना पाहत नाही ना, कोण नवरा होतं कोण नवरी होते ते, पण त्यांना काय माहीत असतं का? ते बिचारे देव देव आहेत ते, त्यांच्या मनामध्ये पापी भावना नाही ना काही, किती आनंदाने खेळतात, गुजरतात, बागडतात. तसं ramai आणि भीमाई, माझे भीमराव आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, कारण मला भीमराव ह्या शब्द वापरायचा कारण त्यांचं लहानपण सांगायचं म्हणून. तर अशा ह्या कोड कौतुकात वाढलेल्या बाबासाहेबांच्या छत्रछायेखाली वाढलेल्या रमाईचं बाबासाहेबांवर अतोनात प्रेम होतं. आणि मग ते काय हो, त्या त्या काळामध्ये जात्यावर बाई गाण्या गाणी गायच्या अशा जात्यावर, हां जात्यावर गाणी गाय गाय कारण गिरण्या नव्हत्या ना त्यावेळी, पिठाची गिरणी नव्हती. संपूर्ण दळण हे पहाटे चार वाजताच सुनबाई असू द्या, तरुण मुली असू द्या, मग किंवा एक वयस्कर सासू असू द्यात, त्यांनी ते जात्यावर त्या जात्यावर दळून पीठ काढायचं. आणि पीठ काढत काढत काय म्हणायचं, सतू माझा भाऊ माझा, सतू धर्माचा भाऊ माझा, सतू डोंगरचा राजा, सतू धर्माचा भाऊ माझा, सतू डोंगरचा राजा. सत्तू भोसले नावाचे एक क्रांतिकारी होऊन होऊन गेला आणि त्याच्यासमोर त्याच्या आठवणीसाठी माय मात्या अशा पद्धतीच्या डोंगरात, त्या कोयनेच्या, त्या साताऱ्याच्या, त्या सांगलीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये असं गाणं गात जात होतं. तशीच माझी ramai देखील अशीच गाणी गायची. काय, भरतार माझा देवावानी, त्याची अस्तुरी मी गराणी, साता जन्माच्या पुण्याईन मिळाला ग साजनी, भरतार माझा सईबाई, त्याची अस्तुरी मी जाई जुई, राजगृहात सोबती जशी विठ्ठल रखुमाई. की जात लगेच जातं फिर घर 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 अशा पद्धतीनं. तर या लक्षात घ्या की बाबासाहेबांवर जेवढी बी संकट आले, संकटात बाबासाहेबांना इजा होऊ नये म्हणून माऊलीनं माझ्या उपास तापास करून शरीराची झीज ना झीज करून घेतली होती. त्या मुंबईच्या डोंगर वडाळ्या भागामध्ये गोवऱ्या विकून बाबासाहेबांना काही अर्थसहाय्य देखील केले. मी अर्थसहाय्य हा शब्द वापरले मुद्दाम, अर्थसहाय्य देखील केलेलं आहे. तर अशी ही उपासमारीनं खंगलेली माझी ramai आणि एक अद्भुत अशा रोगाने त्यांना पछाडलेलं होतं. तुम्हाला तर माहिती आहे क्षय वगैरे. आणि मग रमाईची प्रकृती कशी म्हणाल बाबानं, एकदम कृश. अरे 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 बाबासाहेबांच्या फोटो शेजारी जर ramai बसलेली बघितली तर बाबासाहेब असे बसलेले, त्यांच्या शेजारी ramai अशी दोन हाताची घडी करून बसलेली. किती मलूल चेहरा, किती सुंदर चेहरा, किती मायाळू चेहरा. त्या त्या चेहऱ्यावरून त्या चेहऱ्यावरून माया एवढी ओसंडत होती की यस ओसंडतच होती. आणि आमच्यासारख्याला वाटत होतं की देवा पांडुरंगा, ही मात माता माऊली भरपूर जगू दे, ही माता माऊली भरपूर जगू दे. फार उपास तापास केले, शरीर कृश केलं मातेनं, स्वतःच्या जीवनाची पर्वा कधी केली नाही, जेवणा खाण्याची पर्वा कधी केली नाही, तारांबळीत दिवस काढले माझ्या मातेनं बाबासाहेब. मग यात तुम्हाला एक उदाहरण सांगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विलायतीहून राऊंड टेबल कॉन्फरन्सला कॉन्फरन्स आटोपून एकोणीसशे बत्तीस साली साऱ्या जगाला चकित करून अस्पृश्यतेच्या माणुसकीच्या हक्काचा गाडा पेटून यशस्वी काम करून मुंबईला परतत आले होते. त्यांच्या भाषेत बोलतोय मी. अर्थात त्यांच्या स्वागतासाठी त्यांचे चाहते, इष्टमित्र, नाय नातेवाईक, हजारो अनुयायी मोठ्या उत्साहाने जमले होते. या प्रचंड जनसमुदायात माता रमाबाई नसत्या तर नवलच घडले असते नाही का? का की रमाईची बाबासाहेबांवर भावना जशी जाज्वल होती तर तशीच प्रेमळ होती. उदाहरणादाखल मी तुम्हाला आता एक ओवी म्हणून दाखवलेली, हां, बाबासाहेब रचलेली, माझ्या मात मातेने रचलेली ही ओवी बाबासाहेबांवरची आहे. हां, पुन्हा वाचून दाखवतो ती कविता, माझे ओवी. भरतार माझा देवावाणी, त्याची अस्तुरी मी गरामी.
भरतार माझा देवावानी. बाबासाहेब देव अवदेवाचे देव होते ते, म्हणून माता ramai म्हणते, भरतार माझा देवावानी त्याची अस्तुरी मी ग जशी राणी, सात जन्माच्या पुण्याईनं मिळाला ग साजनी. असा साजन मिळणं, त्याला कोट्यान कोट्या तपश्चर्या केली असेल भगवान बुद्धाच्या चरणामध्ये हजारो जन्म घेऊन, तेव्हा माझ्या माते रमाईला असा पती मिळालेला आहे. हा रा हा साधन आहे. साधन मिळण्यासाठी जसे वेगवेगळ्या पोथी पुराणामध्ये जप तप अमुक तमुक ऋषीमुनींनी पत्नी मिळावी म्हणून, उदाहरणार्थ पार्वतीनं शंकराला पती मिळावा म्हणून अनेक तपश्चर्या केल्या हिमालयाच्या डोंगरामध्ये, केल्या न केल्या आम्हाला माहीत नाही. जे कथा सांगितल्या कथा ह्या कथा असतात, कथा हा इतिहास नसतो, पण माझ्या माऊलीची कथा मात्र इतिहास होऊ श इतिहासच आहे, ती कथा होऊ शकत नाही. उपाशी तापाशी दिवस काढले माऊलीनं. म्हणून एकोणीसशे बत्तीस साली ज्यावेळी राऊंड टेबल कॉन्फरन्सची सभा आटोपून किंवा राऊंड टेबल कॉन्फरन्सची परिषद आटपून बाबासाहेब ज्यावेळी मुंबईच्या बोटीमध्ये उतरले खाली, जनसमुदाय पाहिला, सगळा सगळा जनसमुदाय पाहिला होता. प्रत्येक जण म्हणत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. त्यावेळी माझी माता माझी माता त्यावेळी माझी मा माई ramai त्या गर्दीमध्ये उभा होती आणि त्या गर्दीमध्ये उभा होती, तिचं मन एवढं उत्कृष्ट झालं होतं की तिचंही दोन्ही हात आपाप वर होत होते, हात जोडले जात होते, कारण बाबासाहेब तिच्यापासून कोसो दूर होते. गर्दी अफाट होती, प्रत्येकाच्या हातामध्ये फुलं होती. बाबासाहेबांना हार कधी घालेला असं वाटत होतं. आणि मग तिथं काय होत होतं, तिथं बाबासाहेबांना हार घालण्यासाठी झुंबड ओढाली होती, झुंबड. माता ramai हे सगळं दृश्य तिच्या डोळ्यातून पाणी एवढं वाहत होतं बाबानो, ती पाणी वाहायला ती थांबवतच नव्हती. वाहरे पाण्या वाहरे पाण्या किती पाणी वाह, आज तुझ्या मनाची शांतता होऊ दे आणि या माझ्या नयनातून, या माझ्या दोन डोळ्यातून इतकं पाणी वाहू दे की माझ्या बाबाच्या चरणाला स्पर्श होऊन त्या माझ्या अश्रूनं माझ्या बाबांचे पाय, पवित्र पाय धुतले जावेत. इतका अश्रू माझ्या रमाईच्या डोळ्यातून वाहत होतं. हा, मग हारोतऱ्याचा कार्यक्रम झाला. हळूहळू हळूहळू प्रत्येकजण आपलं बाबासाहेबांना हार घालीत होतं. त्यावेळी तिथे एक होते सहस्त्रबुद्धे, बाबासाहेबांचे सहकारी होते. बाबासाहेबांचं लक्ष, सहस्त्रबुद्धे गुरुजींचं लक्ष मात्र ramai ramai मातेच्या हालचालीकडे होते. कारण ramai माता आज बघा, पुढारी एखाद्या गाडीतून उतरायला लागलं की त्याची बायको पोराला स्पेशल प्रोटेक्शन देऊन अगोदर साहेबाची भेट घडवली जाते होती. पण त्या काळामध्ये माझे साहेब जरी आले मुंबईवरून, मुंबईच्या बोटीतून उतरले, मुंबई इंग्लंडहून आले, बोटीतून उतरले, ramai माझी मागे राहिली होती. ही गोष्ट चाणक्यानं सहस्त्रबुद्धानं ओळखलेली होती. सहस्त्रबुद्धेनं ते हालचाली टिपत होते. माता रमाईचं धाडस होत नव्हतं पुढे जायला, गर्दी लोट लोट लोटली होती. आणि मग ramai मातेला कोणी काय ओळखत नव्हतं का? ओळखत होतं, पण त्या आजच्या पुढाऱ्यासारखं स्पेशल ट्रीटमेंट दिली जात नव्हती आणि ह्याला या मातेला बी ती घ्याय घ्या घ्यायची नव्हती. सहस्त्रबुद्धेनं रमाबाईच्या मुखाकडे पाहिले, डोळे भरून आलो. सहस्त्रबुद्धे गुरुजींचं डोळं भरून आलं आणि मग म्हणाले, माते साहेब आलेत, चला पुढे स्वागताला. मग आपल्याजवळच असणार एक हार रमाईच्या जवळ दिला, रमाईच्या जवळ दिला. आणि मग त्या हळूहळू हळूहळू बाबासाहेब पुढे येत असतानाच सहस्त्रबुद्धे गुरुजींनी रमाईला समोर उभा केलं. सगळ्या जगाच्या नजरा माझ्या बाबासाहेबांच्या चेहऱ्याकडे लागलेल्या होत्या, पण माझ्या रमाईची नजर मात्र माझ्या बाबासाहेबांच्या बुटाकडे लागली होती, पायाकडे लागली होती, पदस्पर्शाकडे लागली होती. जिला वाटत होतं की मी आता माझ्या बाबाचे पाय धरून माझ्या हृदयाला कवटाळलं, माझ्या डोळ्यातून जे अश्रू पडतायत त्या अश्रूने माझ्या बाबांचं चरणच व्हावेत असं माझ्या माऊलीला वाटलं. म्हणून बाबासाहेबांच्या चेहऱ्याकडे न बघता पा पाहता माऊली केवळ आणि केवळ बाबांच्या पायाकडे पाहत होती, पायाकडे पाहत होती. हारतोऱ्याचा कार्यक्रम झाला. बाबासाहेबांना हार घातला. हार घातल्यानंतर छोटे खाणे सभेचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि मग प्रत्येकजण उठायचा, प्रत्येकजण कोट कौतुक करायचा, प्रत्येकजण उठायचा, प्रत्येकजण बाबासाहेबाचा देवाची तुलना कुणा कोण्या धर्माची तुलना कुठे येशू ख्रिस्ताची तुलना, असे मोठ्या मोठ्या राजे रजवाड्यांची सम्राट अशोकांची तुलना करत होते. होच आहेच माझा बाबा सम्राटाचा सम्राट.
शेवटी काय झालं? शेवटी सहस्त्रबुद्धे गुरुजी म्हणाले, ramai बाबासाहेबांचं कौतुक करा तुम्ही सुद्धा. ramai लाजल्या. लाजल्यानंतर ramai म्हणाल्या, गुरुजी कौतुक काय करायचे, कौतुक तर अंतःकरणात आहे माझ्या. तसं नाही माते, जगाला ऐकू दे ना तुमच्या तोंडातून काय येते ती. मग रमाईला भाषणाची सवय होती का? नव्हती. कुठंतरी एक छोटे खाणी भाषण केलेलं तेवढं तिला आठवलेलं. पण जर तुम्हाला भाषणच करायचं असेल तर तुम्ही हृदयातून जर बोललं ना, हृदयातून, तर तुम्हाला लिहायची गरज नाही, तुम्हाला पाठांतराची गरज नाही. अरे शब्द तुमच्या डोळ्यापुढं, तुमच्या डोक्यापुढं, तुमच्या जिभेवर तर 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 करीत आले पाहिजेत. माझ्या रमाईची तीच अवस्था झाली. एवढा मोठा विद्येचा सागर जिचा पती, एवढ्या मोठ्या विद्येचा सागर असणारा तिचा तो पती माझा बाबासाहेब, म्हणून आपण त्यांना रमापती म्हणतो, रमापती म्हणतो. आणि मग त्या उभा राहिल्या. सहस्त्र गुरुजींनी सांगितल्यानंतर गोंधळलं, काय बोलावं काय ना आठवण झाली. मग तिनं <clears throat> भाषण सुरू केलं. अध्यक्ष महोदय, दलितांचे बाबा आणि माझे थोर पती आणि माझ्या सर्व लहान थोर बंधू भगिनींनो, सहस्त्रबुद्धे साहेबांनी माझ्या पुढे दोन प्रश्न ठेवलेत. दोन प्रश्न ठेवलेत, कारण ती हालचाल बघितली ना मी, सहस्त्रबुद्धे गुरुजींनी हालचाल पाहिली होती. आणि मग रमा मातेला तिने प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचा उत्तर आता ramai देणार आहे. ते दोन प्रश्न कोणते आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितच ऐका. तर सहस्त्रबुद्धे साहेबांनी माझ्यापुढे दोन प्रश्न ठेवले. सर्वांच्या शेवटी मी बाबासाहेबांना हार का घातला? प्रश्न पहिला, सहस्त्रबुद्धे गुरुजींनी काय विचारलं? ramai, सर्वांच्या शेवटी तुम्ही बाबासाहेबांना हार का घातला आणि त्यावेळी तुमची नजर बाबासाहेबांच्या पायाकडेच का होती, याचे उत्तर आता तुम्ही सभेला द्यावं. रमा माता उत्तर द्यायसाठी उभं राहिली आणि काय म्हणाली? चुकलं माकलं तर क्षमा कराल अशी आशा आहे. पहिल्या प्रश्नाचे उत्तर असे की ज्यांना बाबासाहेबांचं दर्शन कधी काळी होत असतं त्यांनाच मी प्रथम संधी देणं हे माझं कर्तव्य आहे. अरे तुम्हाला कधीतरी वर्षा सहा महिन्यानंतर दर्शन व्हायचं माझ्या बाबाचं, त्याच्यामुळं अगोदर तुम्ही दर्शन घ्या.
सहा सहा कोसावरून, पन्नास पन्नास कोसावरून माणसं आलेत, मग त्यांना दर्शन व्हावं म्हणून तुम्ही त्याचं दर्शन, तुम्ही अगोदर बाबासाहेबांचं दर्शन घ्या. मी तर काय माझ्या भाळालाच बाबासाहेबांचं पाच चोवीस तास आहे ते की. बरं, चुकलं. ज्या बाबासाहेबांचं दर्शन कधी काळी आपल्या समाजाला होतं त्यांनाच मी प्रथम संधी देणे हे मी माझे कर्तव्य समजले आणि ते माणुसकीचंही आणि सौजन्याचं आहे. तेव्हा मी सर्वांना अगोदर संधी दिली, मग मी बाबासाहेबांना हार घातला. आता माझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर ऐका. जय भीम, जय भीम, जय. उद्याच्याला पुढला विषय घेतो मी. पुढला उद्याच्याला कुठला प्रश्न आहे? त्यावेळी माझी दृष्टी बाबासाहेबांच्या पायाकडे का होती? या प्रश्नाचं उत्तर आता उद्या ऐका, कारण आपल्याला मोबाईल साथ देत नाही.